सर्वांना नमस्ते, सर्वांना हॅपी दिवाळी. आज आहे लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजनच्या तयारीसाठी बघा या ठिकाणी आपण ही जागा स्वच्छ करून घेतली आणि त्यानंतर बघा त्या ठिकाणी लाल वस्त्र टाकले आणि यानंतर बघा आपण आहे ना प्रथम दिवे प्रज्वलित करून घेऊ. कोणती पूजा करताना प्रथम दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आणि यानंतर बघा आपण आहे ना कलशाची तयारी करू. तर कलश मांडण्यासाठी त्या ठिकाणी आपण एक छोटा चौरंग ठेवला आहे. त्या चौरंगावरती अक्षदा वाहून घेतल्या, हळदी कुंकू वाहून घेतलं. यानंतर बघा कलश घेतला, कलशमध्ये हळदी कुंकू पण टाकलं, 1 रुपयाचं नाणं टाकलं आणि एक सुपारी पण टाकलेली आहे. आणि यानंतर बघा कलशावर ठेवण्यासाठी एक नारळ घेतला आणि 5 आंब्याचे पानंसुद्धा घेतलेले आहे. आणि यानंतर बघा कलश या पद्धतीने आपण तयार करून घेऊ आणि यानंतर बघा त्या चौरंगावरती आपण हा कलश ठेवून देऊ. कलश आपला तयार झाला आहे आणि त्या चौरंगावरती ठेवून देऊ. यानंतर बघा आपण नारळाला हळदी कुंकू लावून घेऊ. नारळावरती एक आपण फूल ठेवून घेतलं आणि यानंतर बघा आपण कलशावरती स्वस्तिक काढून घेऊ. या पद्धतीने बघा स्वस्तिक काढून घ्यायचं आणि यानंतर बघा आपण गणपती बाप्पांची स्थापना करणार आहे. तर त्यासाठी एक विड्याचं पान घेतलं, त्यावरती अक्षदा ठेवल्या आणि त्यानंतर बघा एक सुपारी ठेवली. आता यानंतर सुपारीवरती आपण हळदी कुंकू वाहून घेऊ आणि गणपती बाप्पांना प्रिय असणारे जास्वंदाचे फूल आपण वाहून घेऊ आणि गणपती बाप्पांना नमस्कार करू. बघा आपल्याकडं लक्ष्मी मातेचा फोटो सुद्धा आहे, तर आपण लक्ष्मी मातेचा फोटो मांडून घेऊ. आणि यानंतर बघा आपण आहे ना एक असं ताट सजवलेलं आहे फुलं आणि पानांनी. तर माझ्याकडं लक्ष्मी मातेचा फोटो पण आहे आणि मी मूर्ती पण आणलेली आहे, तर मी फोटो पण ठेवला आहे आणि या फुलांच्या ताटांची सजावट केलेली आहे या ताटाची. यामध्ये आपण लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवणार आहे. तर बघा असं छान ताट सजवलेलं आहे, त्यामध्ये एक छोटा चौरंग ठेवला आणि त्यानंतर बघा आपण लक्ष्मी मातेची मूर्ती या चौरंगावर ठेवलेली आहे. हे बघा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्याकडं मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा, फोटो असेल तर फोटो ठेवा. आणि बघा असं छान आपण मांडून घेतलेलं आहे. आणि लक्ष्मी मातेला प्रिय असणारा नैवेद्य तर काय आहे तो तुम्हाला माहिती आहे का? तर बघा खाऊचे पान आणि मध लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे. तर बघा या ठिकाणी आपण खाऊचे पान आणि मध पण ठेवली आणि यानंतर साखरसुद्धा ठेवलेली आहे. आणि अशा पद्धतीने आपण बघा फोटो पण मांडला आणि मूर्तीची पण स्थापना करून घेतलेली आहे. असं छान मांडले. आणि यानंतर बघा आपल्या घरात जे काही धान्य असेल ना तर मी त्याच्या 5 वाट्या भरून ठेवलेला आहे. यानंतर बघा आपण दिवाळीचा फराळसुद्धा लक्ष्मी मातेसाठी नैवेद्य म्हणून ठेवलेला आहे. आणि यानंतर बघा आपले पैसे म्हणजे जी लक्ष्मी असते ती सुद्धा एका ताटामध्ये आपण मांडून घेतलेली आहे. ते सुद्धा सर्व आपण बघा असं मांडून घेतलेलं आहे. आणि यानंतर बघा लाया आणि बत्ताशांचा प्रसादसुद्धा लक्ष्मी मातेसाठी असतो, तर तो सुद्धा आणलेला आहे. आणि याच ठिकाणी बघा आपण छोटी लक्ष्मीसुद्धा आणलेली आहे. यानंतर बघा आपण फोटोला सुद्धा हळदी कुंकू लावून घेतलं, मूर्तीला घेतलं हळदी कुंकू लावून. आणि यानंतर बघा आपण आहे ना लक्ष्मी आणलेली आहे, तर लक्ष्मीला सुद्धा हळदी कुंकू लावून घेतलं. आणि यानंतर लक्ष्मीला फुलं आणि लाया बत्ताशे याचा सुद्धा आपण प्रसाद ठेवलेला आहे. आणि यानंतर बघा अशी सर्व पूजा मांडून झाल्याच्या नंतर बाजूला आपण अशी फुलांची रांगोळी काढत आहे. तर बघा अशी या पद्धतीने दोन्ही बाजूला आपण अशी फुलांची रांगोळी काढून घेऊ. हे बघा या पद्धतीने अशी रांगोळी काढून घेऊ. लाल फुलं होते तर म्हटलं चला अशी फुलांची रांगोळी काढून घेवा. तर तुमच्याकडं असेल तर तुम्ही काढा, नसेल तर नाही काढली तरी चालेल. आणि यानंतर बघा आपल्याकडं लक्ष्मीच्या पावलांचा आहे ना साचा आहे, तर त्याने बघा आपण या ठिकाणी लक्ष्मीचे पावलं काढून घेतलेले आहेत. आणि यानंतर बघा स्वस्तिकचा पण साचा होता, तर म्हटलं चला बरोबर मध्यभागी स्वस्तिकची रांगोळी काढून घ्यावं. तर प्रथम बघा असा गोल करून घेतला, त्यानंतर त्यामध्ये पांढरी रांगोळी टाकून घेऊ. आणि यानंतर बघा आपण आहे ना असं मध्यभागी बरोबर लाल कलर भरणार आहे आणि कडेच्या बाजूला आहे ना हिरवा कलर भरून घेऊ. हे बघा या पद्धतीने असा तर छान आपलं स्वस्तिकची रांगोळी तयार झालेली आहे. आणि यानंतर बघा असे बाजूला असे व्हाईट रांगोळीने आपण असे गोल गोल आहे ना डॉट देऊ, त्याच्यावरती ना पिवळा रंग भरून घेऊ, म्हणजे खूप छान दिसेल ते. याप्रमाणे आपली सर्व पूजा मांडून झालेली आहे, सर्व आपण रांगोळी वगैरे सर्व काढलेली आहे. आणि यानंतर बघा आपण आता लक्ष्मी मातेची आरती करून घेऊ. हे बघा याप्रमाणे आरती करून घेऊ आणि तुम्ही सुद्धा याप्रमाणे पूजा सर्व मांडू शकता. आमच्याकडे या पद्धतीने पूजा मांडतात. तर तुम्हाला हा लक्ष्मीपूजनचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.